पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 23वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
तुळापुरच्या संगमावर शिवनेरीवर शिवबाचा पाळणा आंदळू लागला. आईसाहेबांचा आनंद पाळण्यात झोके घेत होता. अजून शिवबा बाळंतिणीच्या खोलीबाहेर पडला नव्हता. अद्याप तो अंधार, ती शेकशेगडी संपलेली नव्हती. शिवबाच्या आजी म्हणजे जिजाबाई साहेबांच्या सासूबाई उमाबाई साहेब या बहुधा इथे असाव्यात असं वाटतं. त्यांनी फक्त 3 महिने पूर्वी वेरूळच्या घृष्णेश्वराची अभिषेक पूजा तिमणभट शेडगे यास सांगून त्याबद्दल नेमणूक करून दिली. यावरून आजीने तिथे आपल्या नातवाचे आपल्या मांडीवर कौतुक केले असावे असा तर्क आहे. घराण्याचे इतर सर्व धार्मिक रीतिरिवाज आईसाहेब मोठ्या आस्थेनं पाळीत. त्यांचे उपाध्याय मल्हारभट आर्वीकर हेच शिवनेरीवर असल्यामुळं अधिकच आवर्जून प्रत्येक गोष्ट घडत होती. कारभारी मंडळीही कशात उणे पडू देत नव्हती. उपाध्यायांनी शिवबास सूर्यदर्शन विधिपूर्वक करण्यासाठीचा मुहूर्त सांगितला. एका उषःकाली न्हावून काजळटीक लावून नवे कपडे लेवून शिवबा सूर्यदर्शनासाठी तयार झाला. आईसाहेबांनी शिवबाला घेऊन अंधारातून उजेडात पाऊल टाकलं. शिवबाचे हे पहिले सीमोल्लंघन. सूर्यनारायण डोंगरामागून पूर्वेस वर वर येत होता. शिवनेरी किल्ला सोन्याच्या प्रकाशानं सारवून निघत होता. शिवबाला या सूर्यप्रकाशात धरून सूर्यदर्शन करवण्यात आलं. शिवबाने सूर्यदर्शन घेतलं आणि सूर्याने शिवदर्शन घेतलं. दोघेही दिपले. शहाजीराजे याच वेळी आपल्या पराक्रमानं दुनिया दिपवीत होते, पण मोगलांच्या करता. वास्तविक गुलामगिरी न मानणारा तो मानी सिंह दिल्लीच्या शहनशहाचा 5000 सरदार म्हणून निरुपायाने राबत होता. राजे नूतन पुत्र दर्शनासाठी फार उत्सुक झाले होते, पण मोहिमांच्या मोर्चातून मोकळीक मिळेल तेव्हा ना. शिवबाही आईसाहेबांच्या डोळ्यांमार्फत आतुरतेने वडिलांची वाट पाहत होता आणि दर्याखानाचा पराभव करून राजे शिवनेरीकडे दौडले.
शिवबा दिवसेंदिवस मोठा बाळसेदार आणि राजबिंडा दिसत होता. त्याचे ते आंगडे कुंचडे, वाघनखे, वाळे, चाळ, घागऱ्या लावलेली कमरेची साखळी, काजळ आणि सगळेच काही आगळे वेगळे दिसत होते. तो मोठा गोड हसे, गोड दिसे. लवकरच त्याने सर्वांना वेड लावले. आईसाहेबांच्या दासी कुळंबिणी आता आईसाहेबांच्या राहिल्या नव्हत्या. शिवबानं त्यांना केव्हाच जिंकून टाकलं होतं. त्या आता केवळ त्याच्या सावल्या बनल्या. त्याच्या कौतुकानं सर्वजण भान विसरून जात. त्याचे ते गोलगोल काळेभोर डोळे शिंपल्यात ठेवलेल्या काळ्या करवंदाप्रमाणे हालत डोलत. शहाजीराजे शिवनेरीवर आले. गडावर गोड गडबड उडून गेली. आईसाहेबांच्या महालात विशेष आनंद दाटला. शिवबा अलंकृत होऊन वडिलांची वाट पाहत होता. राजे आले. आईसाहेबांनी पदर सावरीत शिवबाला राजांच्या हाती दिलं. राजांनी प्रेमभरानं पुत्रमुख पाहिलं, पुत्रदर्शन घेतलं. ते युद्धमय, रक्तमय, अग्निमय परिस्थितीतून आले होते. त्यांच्या हाताला आणि दृष्टीला ते सुख गुलकंदाच्या गिलाव्यासारखं आनंददायी वाटलं. त्यांना आनंदाने एवढा गहिवर आला की त्यांनी अपरंपार बक्षिसे, इनामे, दाने, महादाने भराभर सर्वांना दिली. ते देतच होते. हत्तीपासून हिऱ्यापर्यंत सर्व सर्व आकारांची आणि प्रकारांची खैरात त्यांनी केली. गडावरच्या लोकांना वाटलं, जन्माला आला तो केवळ सरदार पुत्रच नव्हे, राजपुत्र. शहाजीराजांनी 4 दिवस गडावर सुखात काढले. शहाजहान बादशाह फौजेसह बऱ्हाणपुरात येऊन दाखल झाला. मालकच आले. शहाजीराजांनी शिवबाचा आणि त्याच्या आईचा निरोप घेतला. ते गड उतरले. नोकरीवर दौडत गेले. दौलताबादेस निजामशहानं मलिक अंबरचा पुत्र फत्तेखान याला आपल्या बायकोच्या हट्टाखातर मुख्य वजीर नेमलं. वजीर साहेबांनी वजेरी मिळताच निजामशहाला कैदेत टाकलं आणि कैदेतच त्याचा खून पाडला. हुसेन शाह शहाजाद्याला फत्तेखानानं लगेच गादीवर बसवलं. शुक्ल संवत्सर संपलं. चैत्र उगवला. उन्हाळ्याने आपली कारकीर्द सुलतानी थाटात गाजवली. पार पाणी आटवलं. उन्हाळ्याची मुदत संपली. लोक पावसाची वाट पाहू लागले. पावसाळा आलाच नाही. उन्हाळाच चालू राहिला. पाऊस अजिबात पडला नाही. ते वर्ष होतं 1630. शेतकरी आणि गुरेवासरे हमरून हमरून पावसाला बोलवीत होते, पण त्याला पाना फुटेना.
असेच रणरणते वर्ष गेले. दुसरे वर्ष आले. लोक कमालीच्या आशेनं आकाशाकडे डोळे लावून बसले. लोक चिंताक्रांत प्रश्नार्थक मुद्रेनं वावरू लागले. पाऊस पडेल का? पाऊस पडेल का? नंदी बैलानं याही वर्षी नकारार्थी मान हलवली. भयंकर दुष्काळ पडला. पावसाचा थेंब नाही. 2 वर्ष पृथ्वी पारोशी राहिली. जमीन भेगाळली. विहिरीचे खडक उघडे पडले. चारा नाही, अन्न नाही, ऊन रणरणतय, खायला कण मिळेनासा झाला. पोरे बाळे भूक भूक करीत आयांच्या कुशीत मरून पडू लागली. लोक झाडांचा पाला ओरबडून खाऊ लागले. झाडांचेही खराटे झाले. निवडुंगाचे काटे झाडून लोक निवडुंग खाऊ लागले. इतकंच काय, पण एवढा हाहाकार उडाला की लोक भूक भागवण्यासाठी जनावरांचं शेण खाऊ लागले, कुत्र्याचे मांसही. डोळे, गाल, पोट खोल गेलेले हाडांचे सापळे भूक भूक करीत रस्त्यानं हिंडू लागले आणि जागोजागी मरून पडू लागले. काही ठिकाणी तर लोकांनी माणसाचेच मांस खाल्ले. भुकेला लाज, नीती, भीती, अब्रू, दया, प्रेम इत्यादी काही काही सुद्धा माहीत नसते. अन्नाकरता भूते बनलेली माणसं कशावर तुटून पडतील याचा नेम राहिला नाही. काय ही भयंकर स्थिती, तिचं वर्णन करायला चित्रगुप्तही असमर्थ ठरावा. सुलतानी अपुरी पडली म्हणून काही आसमानी महाराष्ट्रावर कोसळली? सुलतानीमुळे पळून लपून जीव आणि अब्रू वाचवता तरी येत होती, पण भुकेला कसं चुकवायचं? ती तर पोटातच शिरून बसलेली होती. देशस्थिती पाहत पाहत अहोरात्र तळमळत भटकत निघालेले समर्थ रामाला सांगत होते, पदार्थ मात्र तितुका गेला, नुसता देश चिवरला. जन बुडाले बुडाले पोटे विण गेले, बहु कष्टले कष्टले किती एक मेले. माणसा खावया अन्न नाही, अंथरुण पांघरुण तेही नाही. कितेक अनाचारी पडिली, कितेक यातीभ्रष्ट झाली, कितेक ते आक्रंदली मुले बाळे, कितेक जीवे घेतली, कितेक जळी बुडाली, जाळीली ना पुरली किती एक. भिक्षा मागता मिळेना, अवघे भिकारीच जना काय म्हणावे. लोके स्थानभ्रष्ट झाली, कितेक तेथेची मेली, उरली ते मराया आली गावावरी, प्राणी मात्र झाले दुःखी. एका भाकरीच्या तुकड्यासाठी लोक घरे, घरांची लाकडे, सोने, माती, भांडीकुंडी सर्वस्व विकावयास तयार झाले. पण विकत घेणार कोण? हजारो माणसे गुरासारखी मेली आणि हजारो गुरे माणसांसारखी मेली. मोगलांच्या स्वाऱ्या त्यातच चालू होत्या. काय उरले होते नव्हते तेही लुटून नेले गेले. लोक सुजून सुजून मेले. आईसाहेबांना हे उपाशी महाराष्ट्राचं दुःख दिसत होतं. आकाशाच फाटलं होतं. काय करणार ती माऊली?
या हालातून कुणीही सुटलं नाही. देहूच्या त्या देव माणसालाही यातून मोकळीक नव्हती. तुकोबांची पहिली बायको आणि मुलगा अन्न अन्न करीत मरण पावली. तुकोबांचे फार फार प्रेम होते त्या दोघांवर. स्वतः तेही उपाशीच होते. वैतागून ते म्हणाले, बाईल मेली मुक्त झाली, देवे माया सोडविली. पोर मेले बरे झाले, देवे माया विरहित केले. माता मेली मज देखता, तुका म्हणे हरली चिंता. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळे पीडा गेली. बरे झाले जगी पावलो अपमान, बरे गेले धन ढोरे गुरे. तुकोबांच्या हृदयाला उसासारखा चरक लागला. हे वर्ष महाराष्ट्रानं कसं काढलं हे त्यांचं त्यालाच ठाऊक. नांगर जसा जमीन कापीत जातो तसा एक एक दिवस जात होता. चिरडत मरत वर्ष संपलं. नवीन वर्षाचा मृगराज आला आणि धो धो पाऊस पडून पृथ्वीचा सुगंध घमघमला. सृष्टी न्हावून निघाली. अस्मानी संपली. परंतु सुलतानी कायमच होती. लोकदर्शनासाठी समर्थ रामदास स्वामी भटकतच होते. लोकांच्या वेदना समर्थांच्या डोळ्यापुढे आणि कानांभोवती कल्लोळ करीत होत्या. किती एक धाडीवरी धाडी येती, तया सैनिकाचेनी संहार होती. किती एक ते ताम्रबंदीत गेले, किती एक महाराष्ट्रबंदी निमाले. किती एक ते छंद ना बंद नाही, किती एक बेबंद ते ठाई ठाई. किती एक ते धान्य लुटून नेती, किती एक ते पेव खणोनी नेती. किती एक ते पुरिले अर्थ नेती, किती पुरिली सर्व पात्रेची नेती. किती एक ते प्राण करण्याची घेती, किती उत्तमा त्या स्त्रिया भ्रष्टविती. किती मोठ बांधून ते बुडविती, पिछोडेच बांधून हिरोनी नेती. किती पोट फाडून ते मारिताती, वृथा चोर अर्थाविसी प्राण घेती. काय होणार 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 टळेना, पुण्य गेले रे गेले रे काहीच कळेना. सुडके पटकर न मिळे पांघराया, शक्ती नाही रे नाही खोपट कराया. बायका लेकुरे लेकुरे सांडून या जाती, भीक मागती मागती तिकडेची मरती. रांडा पोरांच्या पोरांच्या तारांबळी होती, मोल मजुरी भिकारी होऊनी वाचती. नदी भरता भरता घालून या घेती, विख घेऊनी घेऊनी उदंड मरती. अग्नी लावणी लावणी जाळोनी या जाती, मोठी फजिती फजिती सांगावे ते किती. न्याय बुडाला बुडाला जाहली शिरजोरी, लोक निलंड निलंड काढून निया नेती पोरी.
नद्या डोंगर, ओढे अरण्ये, शिवारे ओलांडीत ओलांडीत समर्थ चाललेच होते. कोणत्याही गावाच्या वेशीतून आत डोकावावे तोच लोकांचा आर्त विव्हळ कानी पडे. खरोखर अशी स्थिती होती की रडावे बोंबलावे ना लाथाबुक्क्या परोपरी, उदंड ताडणे होती दुःख झोक विटंबना, आधार पाहता नाही कैवारी तो असेची ना, देह त्याग बरा वाटे दुःख ब्रह्मांड जाहले. आणि ओंजळ पसरून समर्थ रामदास रामाला म्हणत, किती धरावे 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 ते सत्व, झाली शरीरे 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 निसत्व, दास म्हणे रे भगवंता किती पाहसी सत्व, काय वाचोनी वाचोनी ने परते जीवित्व. पण मग यावर उपाय कोणता? की शतकानुशतके असेच हाल सोशीत रडायचं? होता, यावर एक उपाय होता, एकमेव उपाय होता. कोणता? स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची स्थापना, स्वराज्याची स्थापना. पण त्याकरता महाराष्ट्र धर्म जागा व्हावयास हवा होता ना.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 23वा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.